Wish you very happy birthday my sweet baby.
Thank you पप्पा.
Bye. कसं कसं काय काय झालं गिफ्टचं झालं नियोजन?
गिफ्टचं ते अं, तुम्हाला म्हटलं होतं ना की पल्लवी आणि मी जाणार आहे डिझाईन बघायला.
हो हो हो.
हां मग त्यानंतर.
काय करा व्यवस्थित सिलेक्शन करा आणि प्रॉपर मला इमेज वगैरे व्हॉट्सअपला पाठवून द्या, म्हणजे तुला सिलेक्शन करायला सोपं पडेल.
हम्म.
आणि हो अं, कसं आहे की अं, जिकडे कुठे चालला आहे प्रॉपर सेलिब्रेशन करा, परंतु आपली संस्कृती, आपलं स्टँडर्ड या कुठेही कुठल्याही गोष्टीला धक्का लागला नाही पाहिजे.
हम्म.
कसं आहे की खूप माझं कॉन्टॅक्ट आहे, नेटवर्क आहे, तुला माहिती आहे.
हम्म.
त्यामुळं व्यवस्थित आणि प्रॉपर व्यवस्थित नियोजन करून संध्याकाळी लवकर घरी या. आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे अजून संध्याकाळी एवढं मोठं, कारण मी सगळ्या मित्रांना सांगितलं आहे खूप मोठं सेलिब्रेशन करायचं आहे आपल्याला.
पप्पा पण आजच्या दिवस प्लीज.
हो I know, मला लक्षात आहे, पण तरी पण लवकर जा, लवकर या. हं? आपल्याला छान सेलिब्रेशन करायचं आहे. ओके चला, take care, bye bye.
ठीक आहे bye आली
पौर्णिमा
हाय
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
thank you.
Happy birthday वहिनी.
Thank you भाऊजी.
काय बाबा, आज एका मुलीची मज्जा आहे.
कसली काय मज्जा, अजून हे आलेच नाहीत.
का आ- अगं काहीतरी स्पेशल सरप्राईज असेल.
सरप्राईज?
मग ती घेतली का चेन तू?
चेन अगं अं,
मला म्हटलीस माझ्यासोबत चल आणि बोलवलं पण नाही हा?
आपण तो विषय नंतर बोलूया का?
बरं ठीक आहे.
हम्म.
का एवढी नाराज का होते? आज एवढा चांगला दिवस आहे.
नाही नाराज असं काय नाही ग, पण बघ ना काल रात्रीपासून वाट बघते सचिनच्या फोनची. पण त्यांचा फोन नाही ना, स- मला वाटलं सकाळी करतील, पण सकाळी पण नाही आला त्यांचा फोन.
मग करेल की फोन तू? त्याच्या डोक्यात काहीतरी मोठं गिफ्ट असेल, त्यामुळे तो फोन करत नसेल.
खरं म्हणताय भाऊजी?
हा असंच काहीतरी असेल ग, नको नाराज हो.
हा.
चालेल तुम्ही
हा. थांबा मी त्याला फोन करतो.
चालेल.
हॅलो, अरे सच्चे भावा कुठे या? अरे हॅपी बर्थडे भावा. अरे वहिनींचा बर्थडे आहे ना? हा हा. मग काय आज स्पेशल? बर.
बरं ठीक आहे.
काय म्हणाले?
आहे काहीतरी स्पेशल आहे आज. तो सांगत नाही मला पण नक्की काहीतरी स्पेशल आहे मोठं.
Thank you भाऊजी.
बरं येऊ आम्ही?
हम्म.
बाय.
बाय.
Bye bye.
काय सरप्राईज असेल? मी खूप एक्सायटेड आहे.
भाऊ गॅरेजमध्ये पण नाहीत वाटत. पका भाऊ.
बोल की सचिन.
बरं झालं भेटला तुम्ही.
कर.
अहो भाऊंना बघितला का हो?
अरे भाऊ दुपारीच कुठेतरी बघ बाहेर गेले तरी.
म्हणजे गॅरेजवर नाही तोय?
नाही दुपारपासून नाही भाऊ आले.
माझा फोन पण लागा नाही.
अं, भाऊंना फोन लावून बघ की मग.
लावल्यात पण लागाना झाल्यात.
अरे देवा, मग आता मला नाही माहीत कुठे गेले भाऊ.
कुठे गेला अचानक काय माहीत.
काय लय टेन्शनमध्ये?
टेन्शनच आहे थोडं. बरं ऐका की पका शेट.
बोल की.
म्हणजे आता कसं बोलू पण अं, मला एक दोन हजार रुपयाची गरज आहे.
सचिन माझ्याकडे कुठले रे पैसे?
अहो, पका शेट सकाळ लगेच देतो, वाटलंच तर भाऊकडनं घेऊन देतो लगेच.
नाही बरोबर मी तर आता भाऊ असं तर भाऊंना सांगितलं असतं ना त्याला तुला, पण मी माझ्याकडे पेंटर बी गेले.
कोण दुसऱ्याकडनं नाही का व्हायचं ऍडजस्ट?
नाही की आता गॅरेज बी बंद केले, आता आवरले गाड्यात लॉक चेक करतोय तेवढं तो आला.
त्याचं काय जरा घरी पाठवायचं होतं अर्जंटमध्ये.
अरे बरोबर आहे सचिन, पण माझ्याकडे नाहीत ना आता पैसे.
भाव असतं तर काय टेन्शन नाही.
नाही भाऊ असतं तर मग टेन्शनच नव्हतं काय.
खर लय फोन लावलेत मी दुपारपासून, खरंच नाही म्हणताय?
भाऊंना फोन लावून बघ परत एकदा. नाही ना माझ्याकडे पैसे. खरंच नाही.
काहीतरी केलं असतं ऍडजस्ट.
असलं तुला माहिती आहे ना, मी नाही म्हणलो नसतो तुला.
बर जाऊ का मग?
चालतंय मग का आता भाऊंना फो फोन लावून बघ परत.
मिस्टर सचिन इकडे काय करताय?
पौर्णिमा
आणि जायचंय ना आपल्याला?
कुठं?
तेच सरप्राईज. आणि केक कुठे आहे?
पौर्णिमा नाही आणला केक.
नाही आणलं म्हणजे
म्हणजे माझ्याकडे केक आणायला पैसे नव्हते.
तुमच्याकडे केक आणायला पैसे नव्हते? सध्या हजार रुपये पण नाहीये तुमच्या अकाउंटमध्ये. एरवी तर म्हणता की एवढं काम असतं, काम असतं, कामावर जायचं, मग ते कामाचे पैसे कुठे आहेत?
अगं तेच ना, ते नवीन गाडी घेतली तिकडे सगळं गुंतवून दिलेत.
आणि सेव्हिंग
सेव्हिंग नाहीये काय माझ्याजवळ.
तुम्हाला माहिती आहे ना आज माझा वाढदिवस आहे ते?
अगं, डोक्यात इतकं विचार आणि इतकं टेन्शन होतं की मी तुझा बर्थडे पण विसरलो.
कसले विचार? मी जेव्हा केव्हा तुम्हाला भेटते ना तुम्ही हेच कारण देता मला. ऍटलिस्ट आजच्या दिवशी तरी.
हा- अगं पौर्णिमा समजून तरी घे मला.
समजूनच घेतेय मी. मला तर वाटतं आयुष्यभर तुम्हाला समजून घ्यावं लागणार आहे मला. करतेच ना तुमच्यासोबत ऍडजस्ट, घेते तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून. पण आजचा एक दिवस मी तुम्हाला एक दिवस मागितला होता. ते
काय सॉरी पौर्णिमा.
हाय.
झालं की काय बर्थडे सेलिब्रेशन?
बर्थडे सेलिब्रेशन काय अगं तेच डिस्कस करत होतो आम्ही. बर्थडे कुठे करायचा?
मला वाटलं आम्हाला ठेवून केला की काय?
नाही ग, आता क तुला माहितीयेत ना, ह्यां- तुला माहितीये का ह्यांनी आहेत ना खूप भारी अरेंजमेंट केली आहेत बर्थडे साठी.
बघ मी म्हटलं होतं का नाही उगाच सॅड राहिले दिवसभर.
हम्म. भाऊजी बरं झालं तुम्ही फोन केलात ते, नाहीतर एवढं मोठं सरप्राईज मला भेटलं कसं असतं.
आपण वहिनी फोन लागलाच नव्हता. तुम्ही लय सॅड होता म्हणून मी तुमच्या तोंडाकडे बघून म्हणलं की उचललाय.
अरे वा, खूप छान मैत्री आहे तुमची. नाही नाही, असू द्या असू द्या, मला आवडलं. अं, बरं आता आहे ना आम्ही दोघं जाणार आहोत. तुला माहितीये खूप खूप मोठं त्यांनी खूप मोठं अरेंजमेंट केलंय, खूप मोठं आहे म्हणजे.
आम्हाला सोडून?
हा आता समजून जा, म्हणजे आमच्या दोघांना टाइम स्पेंड करायचा एकत्र.
हम्म बरं ठीक आहे चाल.
सच्या बाबा जातो आम्ही.
हो.
हो
बघ मी म्हटलं होतं नाही तो विसरला नसेल म्हणून.
हो, सगळं त्यांच्या लक्षात असतं. <laughs> म्हणूनच ते मला खूप आवडतात.
बर ठीक आहे करा एन्जॉय आम्ही जातो.
हा मी काय म्हणते, अं, उद्या सकाळी भेटा, आपण पार्टी करूया.
बर ठीक आहे चालतंय.
Okay bye.
bye चला.
Bye बाय सच्या.
बघितलं, त्यांनाही कळतंय किंवा मला वाईट वाटत होतं म्हणून माझ्या मनासमाधानासाठी त्यांनी फोन लावला आणि एक तुम्ही आहात.
अगं पौर्णिमा हो की मी बोललो की सॉरी.
सॉरी बोलून काय होणार आहे? गेलेला दिवस, गेलेली वेळ येणार आहे का परत? नाही येणार परत.
मला सगळं कळतंय पण पै
तुम्हाला काहीच कळत नाहीये, कारण की तुम्हाला ते कळवूनच घ्यायचं नाहीये. तुम्हाला माहितीये माझ्या पप्पांनी किती मोठी अरेंजमेंट केली होती, ते सोडून मी इथं आलीये. आणि हे एवढंच नाहीये, तुम्हाला माहितीये माझे फ्रेंड्स मला किती बोलवत होते की पौर्णिमा अगं ये ये, आपण तुझा बर्थडे सेलिब्रेट करूया, आपण इकडं जाऊया, आपण तिकडं जाऊया. पण मी त्यांना काय म्हटलं माहितीये? नाही, माझे स्पेशल व्यक्ती आहे ना, त्यांनी काहीतरी नक्की प्लॅन केला असेल. आणि मग मी आले. पण <laughs> मला कुठं माहितीये की माझ्या स्पेशल, मी ज्यांना स्पेशल मानते ना ते मला स्पेशल मानतच नाहीत.
अग-
त्यांचा बर्थडे पण लक्षात नव्हता. केक बिक सगळं राहू द्या हो, मी म्हणत नाही की मला खूप मोठ्या अपेक्षा आहेत की तुम्ही मला खूप मोठ्या हॉटेलमध्ये न्यावं, खूप काही करावं माझ्यासाठी, माझ्यासाठी मोठं गिफ्ट आणावं, असं काहीच नाहीये. माझ्या फक्त आहेत ना क्षुल्लक काहीतरी अपेक्षा आहेत तुमच्याकडून, पण पण तेही माझ्या पूर्ण नाहीयेत. आणि तुम्हाला माहितीये का मी रात्रीपासून तुमची वाट बघते फोनची पण तुम्ही एक फोन नाही केलात. का नाही केला फोन सांगा ना. पहाटे चार वाजेपर्यंत मी तुमच्या फोनची वाट बघत होती. नाही केला तुम्ही मला फोन.
पौर्णिमा अगं रडू नकोस.
रडू नाही तर काय करू मी? मी कधीच तुम्हाला म्हणत नाही की मला हे सगळं घेऊन द्या किंवा मला हे पाहिजे मला ते पाहिजे. नकोय मला काही तुमच्याकडून. मला फक्त तुमचं प्रेम पाहिजे ते तरी द्या.
अगं पौर्णिमा आहे माझं तुझ्यावरती प्रेम.
समजतंय मला सगळं.
अगं तू तू
मी मी माहितीये का मी उगाचच वेड्यासारखी खूप काही विचार करत होते की जाऊ दे ऍटलीस्ट एक फोन येईल. ठीक आहे रात्री नाही आला फोन मी समजून घेतलं की जाऊ दे काहीतरी काम असेल. पण तुमचं सगळं काम सगळं ते सगळं तुम्ही त्याच्यातच व्यस्त. म्हणजे तुमच्या आयुष्यात माझ्यासाठी काय स्थान आहे का नाही हे पण नाही मला माहिती.
अगं पौर्णिमा माझ्यासाठी पण तू तेवढीच स्पेशल आहेस.
दिसलं मला ते.
अगं रडू नकोस ना. हे बघ माझं पण तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे. मी खरंच चुकलो. इथून पुढे अशी चूक नाही होणार. बर चल. चल आपण काहीतरी सेलिब्रेशन करू.
नको राहू दे.
मी करतो काहीतरी.
नाही खरंच नको आहे.
नाही खरंच चल. जाऊयात आपण कुठंतरी आणि बर्थडे सेलिब्रेट करूयात.
ऐका ना प्लीज
मी चुकलोय ना मग चल.
प्लीज ऐका. कसं आहे माहितीये का असं मी तुम्हाला बोलणार आणि मग आपण बर्थडे सेलिब्रेशन करा मला असं तुमच्यावर कुठली गोष्ट लादायची नाहीये.
अगं लादत नाही.
त्यामुळे ऐका ना नाही खरंच मला नाही वाईट वाटत आहे खरंच नाही वाईट वाटत आहे. आपण काय करूया आता आपण उद्या भेटूया. मला तर खरंच खूप उशीर होते. काय आहे ना पप्पा माझी वाट बघत असतील. त्यांना सोडून मी तुमच्याकडे आले की नाही मी जाते. हं? तुम्ही नका वाईट वाटून घेऊ. हं?
अगं पौर्णिमा.
असू दे भेटू उद्या.
बर मी सोडतो तुला घरी.
नाही नको. तुम्ही जा तुमची खूप कामं असतील ना. बाय.
पौर्णिमा अगं ऐकून तर घे.
सचिन
काय बाजलो
काय आहे थांबा ना.
कशाला थांबू आणि काय बोलू?
सॉरी.
सॉरी म्हणून होत नसतं सगळं पौर्णिमा आता.
खरंच सॉरी बोलतीये.
खरंच सॉरी बोलते. काल काल केला का विचार सगळं बोलताना? की म, सचिनच्या मनाला काय लागेल म्हणून? तेव्हा जे मनाला येईल जे तोंडात येईल ते बोलून बसलीस.
पण तुला माहितीये तुझा बर्थडे करण्यासाठी दिवसभर सचिन काय काय करत होता हे तू कधी बघितलंस समजून घेतलंस नाही. अगं पण मला बोलून पण दिलं नाही. मी सांगत पण होतो की पौर्णिमा नाही, मला खरंच तुझा बर्थडे करायचा होता. हा मी शंभर टक्के चुकलो असेल, मी तुला विश केलं नसेल, पण मला वाटलं रात्री काहीतरी मोठं सरप्राईज देऊ, पण नाही झालं माझ्याच्यानी. आहे मी गरीब. आणि हा असं कर, तू आता नको माया मागं फिरूस, जा एखादा श्रीमंत बघ.
प्लीज असं नका म्हणू.
बोललीस ना काल की सचिन तुझ्याकडे एक हजार रुपये नाही आहेत माझा बर्थडे करायला, एक हजार रुपयात माझी किंमत केलीस तू. तेव्हा कुठे गेलत हे असलं?
नाही हो. हे बघा, एक हजार रुपयामध्ये नाही तुमची किंमत करत आहे, पण तुम्ही पण समजून घ्या ना. काल माझा वाढदिवस होता आणि मी तुम्हाला म्हंटल ना की मला जास्ती काही अपेक्षा नव्हती तुमच्याकडून, एका कॉलची पण अपेक्षा होती, तेवढीच अपेक्षा होती. प्लीज मी सॉरी बोलते तुम्हाला, मी परत असं कधीच बोलणार नाही तुम्हाला.
नक्की?
हो.
बर जाऊ दे. आता ना तुला संध्याकाळी एक माझ्याकडून सरप्राईज
सरप्राईज? सांगा ना काय आहे सरप्राईज
सरप्राईज आता सांगितलेलं ते सरप्राईज राहील का?
बर ठीक आहे.
चल आता सोडतो तुला. हम्म?
हम्म.